नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 27 जानेवारीला बँकांचा देशव्यापी संप या मागणीसाठी 8 लाख कर्मचारी रस्त्यावर, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्या म्हणजे दिनांक 27 जानेवारीला कशा पद्धतीने देशव्यापी संप होणार आहे व कोणत्या मागण्या आहेत ज्या मागण्यांसाठी 8 लाख कर्मचारी रस्त्यावर येणार आहेत, पहा संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 27 जानेवारीला बँकांचा देशव्यापी संप या मागणीसाठी 8 लाख कर्मचारी रस्त्यावर. पहा अपडेट काय सांगतोय. Bank union strike. देशभरातील बँकिंग व्यवहारावर 27 जानेवारी 2026 रोजी मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सरकारी, खासगी, विदेशी, ग्रामीण आणि सहकारी बँकांमधील सुमारे 8 लाख कर्मचारी अधिकारी एकदिवसीय राष्ट्रव्यापी संपावर जाणार आहेत आणि याच संपामुळे देशातील कोट्यवधी ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागू शकतो. दरम्यानच या संपाचे नेमके कारण काय तेच या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. बघा, एकूणच उद्याच्या संपाची मुख्य मागणी काय? सोमवार ते शुक्रवार असा 5 दिवसीय कार्यसप्ताह लागू करावा अशी सर्व संपकरी बँक कर्मचाऱ्यांची मागणी आहे आणि याच मुद्द्यावर दीर्घकाळापासून चर्चा सुरू असून इंडियन बँक असोसिएशन म्हणजे IBA कडून हा प्रस्ताव गेल्या 2 वर्षांपासून केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. मात्र अद्याप यावर कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. युनियनच्या माहितीनुसार ही मागणी 7 डिसेंबर 2023 रोजी United Forum of Bank Union म्हणजे UFBU आणि IBA यांच्या झालेल्या सामंजस्य करारांचा भाग होती. नंतर 8 मार्च 2024च्या सेटलमेंट आणि संयुक्त नोटमध्येही याचा पुनरुच्चार करण्यात आला आहे. बघा नेमकं प्रस्तावात काय आहे. या प्रस्तावानुसार सोमवार ते शुक्रवार दररोज कामाचा वेळ 40 मिनिटांनी वाढवणे आणि सर्व शनिवार सुट्टी घोषित करणे अशी देखील योजना मांडण्यात आली आहे. ही मागणी मान्य न झाल्याने बँक युनियनने 27 जानेवारी रोजी म्हणजे उद्या देशव्यापी संपाचा निर्णय घेतला आहे. बघा, या संघटनांचा संपाला पाठिंबा. ही राष्ट्रव्यापी हडताल म्हणजे United Forum of Bank Unions यांच्या नेतृत्वाखाली होत असून त्यात बँक कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या 9 प्रमुख संघटना सहभागी आहेत. त्यामध्ये All India Bank Officers Confederation, All India Bank Employees Association, National Confederation of Bank Employees, All India Bank Officers Association, Bank Employees Federation of India, Indian National Bank Employees Federation, Indian National Bank Officers Congress, National Organisation of Workers, National Organisation Bank of Officers यांचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, सलग 4 दिवस बँका बंद राहण्याची शक्यता. जानेवारीच्या अखेरच्या आठवड्यात ग्राहकांना बँकिंग व्यवहारामध्ये मोठ्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सलग 4 दिवस बँका बंद राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या 24 जानेवारी शनिवार तर या ठिकाणी म्हणजे संपलेला आहे. 25 जानेवारी रविवार होता. 26 जानेवारी सोमवार प्रजासत्ताक दिन आणि 27 जानेवारी मंगळवार या ठिकाणी बँक कर्मचाऱ्यांचा हा संप असणार आहे. याच काळात शाखांमधील सेवा ठप्प राहण्याची शक्यता असून केवळ केवळ डिजिटल व्यवहार सुरू राहू शकतात. बघा, नेमकं ग्राहकांना या पिरियडमध्ये काय करावे लागणार आहे. बँक युनियनने आणि तज्ज्ञांनी ग्राहकांना आधीच आवश्यक बँकिंग कामे पूर्ण करून ठेवण्याचा सल्ला दिला आहे. धनादेश क्लिअरन्स, रोख व्यवहार, पासबुक अपडेट आणि कर्जाशी संबंधित कामे यासाठी नागरिकांनी आगाऊ नियोजन करावे असे देखील आवाहन करण्यात आले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजेच उद्या दिनांक 26 27 जानेवारीला बँकांचा जो देशव्यापी संप आहे तो संप या एकूणच या प्रमुख मागण्यांसाठी 8 लाख कर्मचारी रस्त्यावर येणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.